ग्राम मुंडीपार येथे राजाभोज जयंती साजरी करण्यात आली. ग्राम मुंडीपार येथे दिगंबर ठाकूर राजाभोज चौक मुंडीपार यांच्या भव्य आवारात राजाभोज जयंती हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण भगत, उपाध्यक्ष सभापती पंचायत समिती गोरेगाव मनोज बोपचे, उद्घाटक पंचायत समिती सदस्य शीतला बिसेन, दीप प्रज्वलक माजी उपसभापती पंचायत समिती गोरेगाव सुरेंद्र बिसेन, माजी नगर उपाध्यक्ष गोरेगाव सुरेश रहांगडाले, रंगमंच पूजन माजी सरपंच हिरापूर विजय बिसेन, पत्रकार लोकमत न्यूज दिलीप चौहान आदी नागरिकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पाडण्यात आले. तसेच प्रमुख पानाचे मार्गदर्शन झाल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना शील्ड, प्रशस्तीपत्र व शॉल, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आले. महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच सदर कार्यक्रमाला ग्राम मुंडीपार व सलगटोला येथील सर्व समाज बांधव भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सचिव मोरेश्वर चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन मालती रहांगडाले यांनी मानले.